amravati शहर गुन्हे शाखेचे पथक नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून महत्त्वाची माहिती मिळाली. अकबरनगर परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार शेख जहीर उर्फ राजा हा चोरीचे प्लंबिंग साहित्य विक्रीसाठी कबाडी व्यावसायिकाकडे फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे यांच्या पथकाने एकवीस जानेवारी रोजी अकबरनगर येथून आरोपीला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने आपले नाव जहीर खान वल्द जमीन खान उर्फ राजा, वयवर्ष एकवीस, राहणार अकबरनगर असे सांगितले. सखोल चौकशी दरम्यान आरोपीने कबूल केले की त्याने त्याचा फरार साथीदार शेख अझरुद्दीन शेख कमरुद्दीन याच्या मदतीने दोन दिवसांपूर्वी सामरानगर जुना बायपास एमआयडीसी जवळील नवीन निर्माणाधीन इमारतीतून प्लंबिंग साहित्य चोरी केले होते. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीकडून जगवार कंपनीचे प्लंबिंग साहित्य, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी, रोख रक्कम दोन हजार रुपये असा एकूण दोन लाख बावीस हजार सातशे अकरा रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कार्यवाहीमुळे राजापेठ, गाडगेनगर आणि नांदगावपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण चार चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहे. अटक आरोपी आणि त्यांचा फरार साथीदार हे दोघेही सराईत चोरटे असून नवीन बांधकाम सुरू असलेल्या इमारतीला लक्ष्य करून इलेक्ट्रिक वायर, प्लंबिंग साहित्य चोरी करण्याची त्यांची पद्धत होती. अनेक ठिकाणी किरकोळ चोरी झाल्याने तक्रारी दाखल झाल्या नसल्याचेही तपासात उघड झाले आहे.